नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि अनेक भक्तांच्या आयुष्याला दिशा देणारा विषय पाहणार आहोत, स्वामी समर्थांचे सात संकेत. जर तुम्ही समजून घेतले तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. आपण कितीही अडचणीत असलो, एकटे असलो, मन तुटलेले असो किंवा मार्गच दिसत नसेल, स्वामी समर्थ कधीच आपल्याला सोडत नाहीत. ते आपल्याला सतत काही ना काही संकेत देत असतात, फक्त आपण ते ओळखले पाहिजेत. आज मी तुम्हाला असे सात शक्तिशाली संकेत सांगणार आहे की जे तुमच्या जीवनात आले तर समजा स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत. संकेत एक, घरात शांतता येऊ लागणे. जेव्हा तुमच्या घरात अचानक शांत वातावरण तयार होऊ लागतं, जिथे रोज भांडणं असायची, तणाव असायचा, तिथे अचानक समजूतदारपणा वाढतो, तेव्हा जाणून घ्या स्वामी समर्थांची कृपा तुमच्या घराचं वातावरण बदलायला सुरुवात झाली आहे. कधीकधी आपल्याला कारण कळत नाही, पण घर हलकं प्रसन्न वाटू लागतं. हा स्वतः स्वामींचा पहिला संकेत असतो की मी आलोय, चिंता करू नकोस. संकेत दोन, अडचणी अचानक दूर होणे. जी कामे महिन्यांपासून अडकून ठेवत होती, ज्या गोष्टींसाठी तुम्ही धावपळ करत होता किंवा तुम्हाला वाटत होतं की हे जमणारच नाही, अचानक ते काम सहज पूर्ण होतं. रस्ता मोकळा व्हायला लागतो. जे अडथळे होते ते एक एक करून दूर होतात. हा दुसरा संकेत, स्वामी समर्थ तुमच्या मार्गातले काटे काढून टाकत आहेत. संकेत तीन, चुकीचे लोक दूर जाणे. आपल्या आयुष्यात काही लोक फक्त त्रास देण्यासाठी येतात. मत्सर, नकारात्मकता, वाईट नजरा. जेव्हा स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात तेव्हा असे नकारात्मक लोक हळूहळू तुमच्यापासून दूर जाऊ लागतात. कधी भांडण होऊन, कधी गैरसमज होऊन, कधी स्वतःहून ते दूर जातात. हा संकेत तुम्हाला सुरक्षित करण्यासाठी दिला जातो. स्वामी आपल्या भक्ताला नकारात्मक लोकांपासून वाचवतात. संकेत चार, मन अनाकलनीय शांत होणे. कधीपाळी रात्रभर झोप न लागणारे मन, जिथे भीती, चिंता, असुरक्षितता भरलेली होती, तिथे अचानक एक दिवस वाटतं की सगळं ठीक होईल. का, कसं? कारण नसताना मन शांत होतं. हा चौथा संकेत, स्वामी समर्थ तुमच्या मनावर हात ठेवतात. जिथे हात ठेवतात तिथे मनातील भय दूर होतं.
संकेत पाच, स्वप्नांमध्ये मिळणारे संदेश. अनेक भक्तांना स्वामी समर्थ स्वप्नांमध्ये येतात. स्वप्नामध्ये पिवळी वस्त्र, धूळ, चिलूम किंवा दत्ताचं कोणतंही रूप दिसले तर तो तुम्हाला दिलेला शक्तिशाली संदेश असतो. कधी ते पाण्याजवळ दिसतात, कधी एखादं मंदिर दाखवतात, कधी एखाद्या संकटापासून सावध करतात. स्वप्नातच ते म्हणतात की मी तुझ्यासोबत आहे. हा पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा संकेत. संकेत सहा, योग्य वेळेला योग्य माणूस भेटणे. तुम्हाला एखादी अडचण असते आणि अचानक एखादा अनोळखी किंवा जुना मित्र भेटतो, जो तुम्हाला मदत करतो किंवा उपाय सांगतो. हा योगायोग नसतो, हा स्वामी समर्थांचा संकेत असतो. ते आपल्या भक्तांपर्यंत संदेश पोचवण्यासाठी अनेकदा इतर माणसांचा, परिस्थितीचा किंवा प्रसंगांचा उपयोग करतात, तुम्ही योग्य मार्गावर जावं म्हणून. संकेत सात, भक्तीची ओढ अनाकलनीयपणे वाढणे. हा सर्वात मोठा आणि अंतिम संकेत. काही दिवसांपासून तुमचे मन सतत स्वामी समर्थांकडे खेचले जात असेल, त्यांची वाणी ऐकताना डोळ्यात ये पाणी येत असेल, त्यांचं नाव नुसतं घेतलं तरी मन हलकं होत असेल, तर हा स्पष्ट संकेत, स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आणि ते तुम्हाला आपल्या मार्गावर घेऊन चालले आहेत. ही भक्तीची ओढ स्वामी स्वतः देतात. ही भावना अचानक निर्माण होत नाही. ती जेव्हा येते तेव्हा समजा तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली आहे. शेवटचा निष्कर्ष, हे सात संकेत जर तुमच्या आयुष्यात दिसू लागले तर समजा तुम्ही एकटे नाही. समजा तुमच्यावर कृपा झाली आहे आणि समजा तुमचं भवितव्य उजळणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी माझ्या भक्ताला कधीच सोडत नाही. त्याला मार्ग दाखवतो, त्याला संकेत देतो, फक्त तो ओळखणारा असावा. जर हे संकेत तुम्हाला कधी जाणवले असतील तर श्रद्धा ठेवा, कारण तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं, शुभ आणि सुंदर घडणार आहे.